पुणे शिवजयंतीनिमित्त मुस्लिम मावळ्यांकडून कोंढव्यात राष्ट्रीय एकात्मतेचं दर्शन. आज पुण्यातील कोंढवा येथे मुस्लिम मावळा फाउंडेशनच्या वतीने सर्वधर्मीय शिवजयंती सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोषणा देण्यात आल्या व मिरवणूक काढण्यात आली होती. यामध्ये मुस्लिम समाजातील युवक, महिला व शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या शिवजयंती सोहळ्याचे आयोजन मुस्लिम मावळा फाउंडेशनचे हाजी गफूर पठाण यांनी केले होते.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. आज या ठिकाणी सालाबाद प्रमाणे शिवजन्मोत्सव कोंढव्यात मोठ्या प्रमाणे दिमाखात या ठिकाणी साजरा होत असताना सकाळपासून आतापर्यंत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बहुसंख्य जो कोंढवा हा परिसर मुस्लिम बहुसंख्या या कारणाने ओळखला जातो आणि मुस्लिम समाज आणि हिंदू समाज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येऊन आज या ठिकाणी एक राष्ट्रीय एकात्मतेचं दर्शन या ठिकाणी या कोंढव्यानी महाराष्ट्राला घडवून दिलेलं आहे. एक आदर्श राज्यकर्ता, आदर्श राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा मुस्लिम मावळा या नात्याने महाराजांचा इतिहास जो जगासमोर आजच्या पिढीला जाणं गरजेचं आहे. त्या निमित्तानं या ठिकाणी दरवर्षी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आम्ही या ठिकाणी साजरी करत असतो. आमच्याबरोबर आमची बहीण नंदाताई लोणकर याही यांच्या पूर्ण पूर्ण टीमचं या ठिकाणी आमच्या बरोबर असतात. पूर्ण कोंढव्यातील सर्व शाळेतले शिक्षक, विद्यार्थी, मुस्लिम समाज, मदरशामधील मुलं या ठिकाणी हिरिरीने या ठिकाणी भाग घेतात आणि या उत्सवात राष्ट्रीय एकात्मतेचं दर्शन महाराष्ट्राला नव्हे, संपूर्ण देशाला, जगाला या ठिकाणी कोंढव्यातनं एक चांगला संदेश आज काळाची गरज आहे. सर्व जाती धर्मांनी येऊन या भारत देशासाठी एकत्र राहण्याची गरज आहे आणि मी पुन्हा सर्व तमाम जनतेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
निसर्गाच्या सानिध्यात शाही विवाह सोहळा. तुमच्या स्वप्नातील लग्न आता तुमच्या बजेटमध्ये. माऊली मंगल कार्यालय. लग्नाची तयारी आम्ही करू, आठवणी तुम्ही जपा. बजेटची चिंता सोडा, शाही अनुभव घ्या. संपर्क करा: व्ही. व्ही. करंदीकर, अध्यक्ष, निर्धार सेवा संघ. मोबाईल नंबर 9699312840, तसेच 9850892892, तसेच 7020748596. आमचा पत्ता: पिंपरी सदो, पोस्ट भावली खुर्द, तालुका इगतपुरी, 422403. तुमच्यासाठी खास दिवसासाठी खास सेवा.